नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 10वे अवकाश मोहिमा या प्रकरणाच्या अभ्यासाला आजपासून सुरुवात करणार आहोत. आता अवकाश मोहिमा थोडक्यात म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपण जे सॅटेलाईट आकाशामध्ये पाठवतात की ज्याच्यामुळे आपण इतर ग्रहांवरचा अभ्यास करतो किंवा तिथून आपल्याला जे आपण हे TV, आपला मोबाईल किंवा आपण रेडिओ वगैरे हे ऐकतो किंवा जे संदेश <coughs> वहन होतं विमानांचं वगैरे किंवा जहाजांवरती, म्हणजे दुसऱ्या देशातली लोकं आपल्यावरती काही म्हणजे जासूसी वगैरे करतायत का, यावरती सगळं जे आपण जाणून घेऊ शकतो, तर ते कशामुळे जाणून घेऊ शकतो, तर ह्या अवकाश मोहिमांच्या माध्यमातून जे सॅटेलाईट आपण परग्रहावरती पाठवतो, अवकाशात पाठवतो, त्यांच्या थ्रू आपण ही सगळी माहिती घेत असतो. तर आता अवकाश मोहीम ही झाली थोडीशी प्रस्तावना किंवा जुजबी माहिती, अवकाश मोहिमा म्हणजे काय. तर आता त्यामध्ये आपण काय शिकणार आहोत, तर अवकाश मोहिमा, कृत्रिम उपग्रह, कृत्रिम उपग्रहांचे वर्गीकरण, कृत्रिम उपग्रहांच्या भ्रमणकक्षा, उपग्रह प्रक्षेपक, पृथ्वीपासून दूर गेलेल्या अवकाश मोहिमा या सर्वांविषयी आपण माहिती घेणार आहोत. आता ह्या सगळ्या घटकांच्या अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी यामध्ये थोडे आठवा, त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत, तर आधी आपण त्या प्रश्नांची उत्तर बघूयात. आता यामध्ये बघा, पहिला प्रश्न आहे, अवकाश व आकाश यात काय फरक आहे? तर पृथ्वी सभोवतालचे वातावरण व नुसत्या डोळ्यांनी दिसणारा भाग म्हणजे आकाश होय आणि अवघ्या विश्वातील सर्व घटक ज्या अमर्याद न संपणाऱ्या विस्तारात फिरतात अशी अनंत अथांग पोकळी म्हणजे अवकाश होय. पुढचा प्रश्न आहे, सौरमंडळातील विविध घटक कोणते? तर सौरमंडळात सूर्य, शुक्र, पृथ्वी, बुध, गुरु, शनी, मंगळ हे घटक आहेत. आपले सौरमंडल हे अतिविशाल आकाशगंगेचा एक अगदी छोटासा घटक आहे. सौरमंडलात केंद्रस्थानी सूर्यतारा आहे. सूर्याभोवती बुध, गुरु, शुक्र, पृथ्वी, मंगळ, शनी, युरेनस व नेपच्यून हे ग्रह फिरत आहेत. यातील बुध व शुक्र वगळता इतर ग्रहांना उपग्रह आहेत. त्याशिवाय सौरमंडळात उल्का, अशनी, धूमकेतू असे लघुग्रहही आहेत. उपग्रह म्हणजे काय? एखाद्या ग्रहाच्या कक्षेत त्या ग्रहाभोवती फिरणाऱ्या दुसऱ्या ग्रहाला उपग्रह म्हणतात. सौरमंडलातील एखाद्या ग्रहाच्या भोवती म्हणजेच ग्रहाच्या कक्षेत फिरणारा खगोल म्हणजे उपग्रह होय. प्रत्येक ग्रहाला उपग्रह असतोच असे नाही. बुध व शुक्र यांना उपग्रह नाहीत. तसेच काही ग्रहांना एकापेक्षा अधिक उपग्रह आहेत.
गुरु या ग्रहाला 69 उपग्रह आहेत. पृथ्वीला किती नैसर्गिक उपग्रह आहेत? पृथ्वीला केवळ चंद्र हा एकच नैसर्गिक उपग्रह आहे. अज्ञाताचे मानवाला नेहमीच आकर्षण वाटत आलेले आहे व त्याबद्दल जाणून घेऊन आपल्या ज्ञानाची क्षितिजे विस्तारण्याचा तो सतत प्रयत्न करीत आला आहे. अवकाश व त्यातील असंख्य लुकतुकते तारे याचेही त्याला प्राचीन काळापासून कुतूहल वाटले असणार. अवकाशात झेप घेण्याचे स्वप्न तो नेहमीच पाहत असणार व त्यासाठी प्रयत्नशीलही असणार. आता अवकाश मोहिमा या पहिल्या घटकाविषयी आपण जाणून घेऊयात. तंत्रज्ञानात व विशेषतः अवकाश तंत्रज्ञानात झालेल्या प्रगतीमुळे 20व्या शतकाच्या उत्तरार्धात अवकाशयानांची निर्मिती केली गेली व अवकाशयात्रा करणे शक्य झाले. तेव्हापासून हजारो कृत्रिम उपग्रह पृथ्वीभोवती परिक्रमा करण्यासाठी विशिष्ट कक्षांमध्ये अवकाशात स्थापित केले गेले आहेत. याशिवाय सूर्यमालेतील विविध घटकांचा जवळून अभ्यास करण्यासाठी काही विशिष्ट यंत्रे सूर्यमालेतील विविध घटकांकडे पाठवून अवकाश संशोधन मोहिमा राबवल्या गेल्या आहेत. याविषयी आपण या पाठात आता जाणून घेणार आहोत. अवकाश मोहिमांचे दोन प्रकारात वर्गीकरण केले जाते. कृत्रिम उपग्रह पृथ्वीच्या कक्षेत प्रस्थापित करून विविध प्रकारचे संशोधन करणे तसेच उपग्रहांचा आपल्या जीवनोपयोगी गोष्टींसाठी उपयोग करणे हे पहिल्या प्रकारच्या मोहिमांचे उद्दिष्ट असते. दुसऱ्या प्रकारच्या मोहिमांचे उद्दिष्ट सौरमंडलातील व त्याबाहेरील विविध घटकांकडे अवकाशयाने पाठवून त्या घटकांचे जवळून निरीक्षण करणे व त्यांना जाणून घेणे हे असते. माहीत आहे का तुम्हाला, अवकाशयानातून अवकाशात जाणारा सर्वप्रथम मानव हा रशियाचा युरी गागारिन होता. त्याने सन 1961मध्ये पृथ्वीची परिक्रमा केली. सर्वप्रथम चंद्रावर पाऊल ठेवणारी 1969 साली जी व्यक्तीने सर्वप्रथम चंद्रावर पाऊल ठेवले त्या व्यक्तीचं नाव होतं नील आर्मस्ट्रॉंग. ही व्यक्ती अमेरिकेची होती. भारताच्या राकेश शर्मा यांनी सन 1984मध्ये रशियाच्या अवकाशयानातून पृथ्वीच्या परिक्रमा केल्या. सुनीता विल्यम्स व कल्पना चावला यांनीही अमेरिकेच्या नासा म्हणजे National Aeronautics and Space Administration या संस्थेच्या अवकाशयानातून अवकाशभ्रमण केले. आता थोडे आठवा. कृत्रिम उपग्रहाद्वारे कोणकोणत्या प्रकारच्या दुर्बिणी पृथ्वीची परिक्रमा करीत असतात, त्यांना अवकाशात ठेवणे का आवश्यक असते? या प्रश्नाचं उत्तर बघा, इथून सुरू होतं आहे. दृश्य प्रकाश दुर्बीण व रेडिओ दुर्बीण कृत्रिम उपग्रहाद्वारे पृथ्वीची परिक्रमा करत असतात. इथपासून इथपर्यंत या प्रश्नाचं उत्तर आहे. आता हे सांगा पाहूची उत्तर बघूयात आपण. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे, तुमच्या भ्रमणध्वनीमध्ये सिग्नल कोठून येतो? त्यानंतर इकडे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, तो सांगा पाहू हा जो प्रश्न आहे त्यामध्येच ते सगळे प्रश्न त्यांनी एकत्रच घेतलेले आहेत. 4 प्रश्न आहेत त्यामध्ये. त्यातील हा चौथा प्रश्न बघा.